फॅशन शो हे बरेच होतात, पुण्यामध्ये होतात, महाराष्ट्रामध्ये होतात. आपणही भरपूर वेळेस फॅशन शो आणि सौंदर्य स्पर्धा आयोजन करतो, पण त्या आयोजनासोबतच आपल्याकडून कुठून तरी सामाजिक संदेश जायला हवा असं मला नेहमी नेहमी वाटतं. तर याच्या आधी आपण विमेन हेल्थ आणि हायजीनवर केलं, यावेळेस विमेन सेफ्टी म्हणजे महिलांची सुरक्षा यासाठी आपण हा कार्यक्रम करतोय. तर जवळपास 20 ते 25 मॉडेल्स वेगवेगळा संदेश घेऊन की मुलींवर बलात्कार नाही करायला पाहिजे किंवा बलात्कार होत असेल तर आपण व्हिडिओज नाही काढायला पाहिजे, उलट त्या नराधमांना मारताना आपण व्हिडिओज घ्यायला पाहिजे. तर अशा पद्धतीचे आपण संदेश फॅशन शोच्या माध्यमातून या कार्यक्रमात देणार आहोत. आपण इथून मी या जागेवरून फॅशन शो करतोय तर त्याने बलात्कार थांबणार नाही, पण आपला हेतू हा आहे की हे बघून काही लोकांना प्रेरणा मिळावी की आपण बलात्कार नाही करावा. आणि आपला एक प्रामाणिक प्रयत्न आहे की समजा आम्ही हजारो लोकांपर्यंत जरी पोचलो आणि 50 लोकांचं जरी मन परिवर्तन आम्ही करू शकलो तर तिथेच आमचा हा कार्यक्रम सफल झाला असं आम्ही समजू.
आता जर आपण बघितलं तर हा फॅशन
सर, मला एक प्रश्न विचारायचा आहे की पोलीस प्रशासनाला आपण आपल्या या कार्यक्रमाद्वारे महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी आपण काय त्यांच्याकडून त्यांना आवाहन कराल?
आम्ही हाच आवाहन करू की महिलांवर जो अत्याचार होतोय तर हमखास महाराष्ट्र पोलीस सेवा हे चांगल्याच पद्धतीने काम करते, पण जिथे जिथे गरज असेल तरी तुम्ही तातडीने तिथे मदत करावी, हाच मला आवाहन आहे. आणि कधी सुद्धा आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांची तुम्हाला गरज असेल तर माझ्यासोबत 500 महिलांचा जो समूह आहे हा तुमच्यासोबत नेहमी असेल. आजच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा 500 पेक्षा जास्त महिला ज्या आमच्या संपर्कात आहेत, आमच्या NGO मध्ये आहेत, तर त्या आमच्यासोबत या कार्यक्रमामध्ये आहेत, तर आम्ही तुमच्यासोबत आहोत.
आज आपण पुण्याचा पॅडमॅन म्हणून योगेश पवार हा युवक जो आहे, योगेश पवारनी जे संपूर्ण भारतभर जे काम केलेलं आहे ते मला असं वाटतं की मला देखील ते आदर्शवत काम आहे आणि मला सुद्धा या शहरासाठी अशा पद्धतीने देखील वेगळं काय करता येईल. खरं तर आजची जी सामाजिक परिस्थिती आहे, तुम्ही फार गांभीर्यानं कोणती गोष्ट जर सांगितलं तर कदाचित ती पटेल न पटेल, परंतु प्रबोधनात्मक थोडं ग्लॅमर आजच्या पिढीला काय हवं आहे आणि जो आपलं फॅशन शो म्हणजे जगामध्ये त्याचं बोलबाला असतो फॅशन. मी पहिल्यांदाच फॅशन शोसाठी आलेलो आहे, परंतु त्या माध्यमातून एक ग्लॅमरच्या माध्यमातून एक सोशल संदेश ते लोकांना लगेच अप्रिशिएट होतं. त्यामुळे ते योगेशला ते लक्षात आलं की अशा माध्यमातून आपण त्यांच्या कलागुणांना वाव देत असताना माझी नैतिक जबाबदारी समाजाप्रती काय आहे ती त्याची जाणीव ठेवून, तो जाणीव ठेवून काम करणारा मुलगा आहे. त्यामुळं निश्चित म्हणजे आजही महिला सुरक्षित नाही हे आमच्या दृष्टिकोनातून देखील लाजिरवाणी गोष्ट आहे आणि वेदनादायी देखील घटना आहे. परंतु निश्चित कुणीतरी असे योगेश पवार सारखे सुद्धा काही जण ग्राउंडवर लढतात, काही जण सीमेवर लढतात, काही सामाजिक माध्यमातून एक चांगल्या पद्धतीनं सुसंस्कृतपणे लढा देतात. हा देखील लढाच आहे आणि मला असं वाटतं मला एक चांगल्या कार्यक्रमाची पर्वणी आज मिळाली.
ने
स्वतः सेफ्टी करण्यासाठी स्प्रे यूज केला पाहिजे, स्वतःजवळ कंटिन्यू स्प्रे ठेवला पाहिजे आणि स्वतःची रक्षा केली पाहिजे, मला असं वाटते, कोणावरती डिपेंड न राहता. Thank you.
Myself Pranoti Mohite. So मला हे बोलायचं आहे की आता वुमन सेफ्टी खूप इम्पॉर्टंट आहे, राईट? मुलं काही कधी मुलींसोबत काही करतात आहे, like in rural area also, in urban area also, we should take care of our self. Like आपण स्प्रे ठेवला पाहिजे, मुलींनी तर कराटे शिकायला पाहिजे मी तर म्हणते. आणि ॲज she said की द्रौपदी द्रौपदी नाही बनता येणार प्रत्येक वेळेस, आपल्याला स्वतःसाठी स्टँड घ्यायलाच हवं आणि गव्हर्नमेंटनी ऑब्व्हियसली स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यायलाच पाहिजे.
माझं नाव घनाक्षी लोंढे. मी महाराष्ट्र पोलीस, पण या व्यतिरिक्त मी मॉडेलिंग आणि डान्सिंग सुद्धा करते. वुमन सेफ्टीविषयी मला सर्वात महत्त्वाचा एकच पॉईंट बोलायचा की सर्वांनी सगळ्यात पहिला आपला नजरिया चेंज करायला हवा आणि ज्या पद्धतीने आपण इतर लेडीजला, आपल्या घरच्या लेडीजला बघतो, त्याचप्रमाणे इतर लेडीजला पण बघायला पाहिजे. सतीयुगामध्ये कृष्ण तरी आला द्रौपदीला वाचवायला, पण या युगात कृष्णाची वाट न बघता स्वतः लेडीजनेच कृष्ण म्हणून उभं राहायला हवा.
माझ्या मते वुमन सेफ्टी खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की प्रत्येक क्षेत्रात वुमन्स एक तर खूप पुढे आहेत, पण सेफ्टी का नाही? कारण की असे हे अत्याचार, रेपिस्ट अँड ऑल फिरतात आपल्या इकडे तिकडे.
पूर्वी कसं होतं, आधुनिक पिढी होती, घरामध्ये चूल आणि मूल फक्त राहत होतं. आणि आता कसं स्त्री प्राधान्य झालेलं आहे, महिला आता स्वतः सक्षम झालेल्या आहेत, चांगलं शिक्षण घेत आहेत, वेगवेगळ्या उद्योगमध्ये पण प्रगती करत आहेत. तेव्हा मला आता असं वाटतं की महिलांनी ना स्वतःचं संरक्षण हे स्वतः करायला पाहिजे. आलेली ह्या पुढची जी पिढी असेल, म्हणजे आपले मुलं असेल, मुली असेल, सून असेल, जे काही इतर कोणी असेल, त्यांनाही सांगता आलं पाहिजे की आपण स्वतःचं संरक्षण कुठल्या पद्धतीने केलं पाहिजे, काय स्वतः सक्षम राहणं फार गरजेचं आहे.